अंबाजोगाई शहरातील शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने अग्रेसर असलेल्या स्वामी विवेकानंद बाल विद्या मंदिर अंबाजोगाईच्या विद्यार्थ्यांनी कला, क्रीडा, विविध स्पर्धा परीक्षामध्ये सातत्याने यश संपादन करणाऱ्या 200 गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा कौतुकाचा सत्कार गुणवंताचा या कार्यक्रमाअंतर्गत मान्यवरांच्या हस्ते आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, नगरपरिषद अंबाजोगाई येथे सन्मानित करण्यात आला. या कार्यक्रमास नामवंत मान्यवरांबरोबरच शहरातील तज्ज्ञ पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. दिनांक 14 जुलै 2024 रोजी नवक्षितिज बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचलित स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिर अंबाजोगाई येथे माध्यमिक शालांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी तसेच विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंताचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष म्हणून नवक्षितिज बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री संतोषदादा कुलकर्णी उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून दिल्ली सरकारद्वारा विद्यार्थी परिषदेचे प्रशिक्षक अध्यक्ष, मेरिट मेकर फाउंडेशन अमरावतीचे माननीय श्री संदीप मुर्तडकर सर, तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी, मंत्रालय मुंबई येथील डॉक्टर सौ मंजुषा कुलकर्णी मॅडम या उपस्थित होत्या. तर माननीय डॉक्टर संतोष सुरवसे, अधिव्याख्याता, शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी संघटना, तसेच ॲडव्होकेट श्री मकरंद पत्की, अध्यक्ष, दीनदयाळ नागरी सहकारी बँक अंबाजोगाई यांच्याबरोबर नवक्षितिज बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या सचिव तथा स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिर अंबाजोगाई येथील माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्वरूपाताई दिग्रसकर, तसेच स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिर अंबाजोगाई येथील प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती दीपालीताई जाधव उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी विविध आविष्कार सादर केल्यानंतर सन्मान सोहळ्यास उपस्थित झालेल्या पाहुण्यांचा यथोचित स्वागत समारंभानंतर संस्थेच्या सचिव श्रीमती स्वरूपाताई दिग्रसकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. याप्रसंगी माध्यमिक शालांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी 23, सातारा सैनिकी स्कूल 3, नवोदय विद्यालय 3, स्कॉलरशिप 5, ज्युनियर IAS 11, MTSC 13, MTSC Vidya college 4, Aksharganga 37, MTSC Olympiad 87, doctor CV Raman 8, तसेच राष्ट्रीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 7 अशा तब्बल 200 विद्यार्थ्यांचा सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन कौतुक व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी जिद्द व चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही असे मत व्यक्त केले. त्याचबरोबर माननीय श्री संदीप मुर्तडकर सर यांनी विद्यार्थ्यांना चुंबकासारखे व्हा व आपल्या प्रतिभेने संपूर्ण जगाला आपल्याकडे आकर्षित करा असा संदेश यावेळी दिला.
प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय डॉक्टर योगेश सुरवसे सर यांनी यशाला कुठलीही शॉर्टकट नाही आणि यश मिळवायचे असेल तर आपल्या अंगी नम्रता असायला हवी, असेही मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री संतोषदादा कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप केला. या प्रसंगी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन सहशिक्षिका श्रीमती प्रज्ञाताई सेलमुलकर व निशिगंधाताई जोगदंडे यांनी केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला असला तरी उपस्थित तज्ज्ञ पालकवर्ग व स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिराच्या अनोख्या उपक्रमाचे व विद्यार्थ्यांच्या सन्मानाचे कौतुकही केले. सोहळा कौतुकाचा सत्कार गुणवंताचा या कार्यक्रमाचे Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला विशेष वृत्तांत आता आपण पाहूया.
आहे MTS Olympiad या स्पर्धेतील. या स्पर्धेत इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी हिने सिल्वर मेडल प्राप्त केलेला आहे, कुमारी आराध्या संदीप मिसाळ. शुभ्रा चिंचाळकर, स्नेहा भवर, अंशुमन बिरंगे, सिद्धी देशमुख आणि शर्वी मुळे.
कुमारी स्वरा रवींद्र गाटे, कुमारी ईशा विशाल चौधरी.
सार्थक वैजनाथ अंबाड. चिरंजीव सार्थकने ही मंचावर यायचं आहे. परीक्षांमध्ये यश संपादन करणारा गुणी विद्यार्थी चिरंजीव सार्थक अंबाड. पुढील विद्यार्थी आहे चिरंजीव आदर्श फड. हा विशेष पारितोषिक प्राप्त विद्यार्थी चिरंजीव आदर्श फड. आदर्श व त्याच्या पालकांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. चिरंजीव आदर्श व आदर्शच्या पालकांचा सत्कार होत असताना आपण सर्वजण पाहत आहोत. या पुढील बक्षिसांचं वितरण होणार आहे, ते म्हणजे अक्षरगंगा या स्पर्धा.
मॅडम, आपण महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री कार्यालयामध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करतात आणि आज अंबेजोगाईत आलात आणि या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान सत्कार केलात आपल्या हातून, काय वाटते आपणास?
अंबेजोगाई ही मराठवाड्याची शिक्षण नगरी आहे आणि इथे येताना मला माहेरात आल्यासारखं वाटतंय. अतिशय अतिशय सुंदर नियोजन होतं स्वामी विवेकानंद बाल या केंद्र शाळेचं. याचे नियोजक, संयोजक यांचे तर मी आभार प्रकट करेनच, परंतु पालकांचा प्रतिसाद अतिशय सुंदर होता. विद्यार्थ्यांनी जे गुण प्राप्त केले ते कौतुकास्पद होते. या ठिकाणचं सगळंच आयोजन, म्हणजे एवढ्या पडत्या पावसात सुद्धा सभागृह पूर्ण फुलून गेलं होतं आणि त्यामुळे मला बोलायला सुद्धा खूप आनंद वाटला. मुंबईहून इथे आल्याचं सार्थक झालं असं वाटलं आणि याच माझ्या मराठवाड्याच्या भूमीतील ही मुलं पुढे नक्कीच IAS आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येतील याचा विश्वास सुद्धा वाटला.
नक्की सर, आपण गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्कार समारंभास आलात, काय वाटते आपल्याला?
आजचा हा जो कार्यक्रम होता, या कार्यक्रमाला जे काही प्रमुख उपस्थिती होती तर ती खरंच गुणवंत होती. म्हणजे गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारामध्ये गुणवंत लोकांना बोलवून त्यांचा सत्कार करणे हे येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, घडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी एक क्षण असतो. त्यांना मिळालेलं बक्षीस अशा व्यक्तींच्या हाताने मिळाले की ज्यामध्ये अमरावतीचे मुर्तुडकर सर असतील, त्याचबरोबर कुलकर्णीताई असतील, तर या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन हे बक्षीस वितरण केलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद आणि त्यांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित झालेला आहे. विवेकानंद शाळा म्हणजे अंबाजोगाई जसं आपण शिक्षणाचं माहेरघर मानतो, तर इथल्या नामांकित संस्थांमध्ये आज विवेकानंद शाळेचं नाव आहे. स्वरूपाताई आणि संतोषदादा यांनी विवेकानंद शाळेच्या रूपाने एक अंबाजोगाईला एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे असं मी म्हणतो. आणि आजचा हा कार्यक्रम झाला, सर्व बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
मुर्तुंडकर सर, आपण अमरावतीमधून अंबाजोगाईत आलात आणि आज अंबाजोगाईतील विविध विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी गुणगौरव केलात, काय वाटते आपणास?
मला मनस्वी खूप आनंद होतो आहे की या छोट्याशा शाळेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने हा जो एक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं, पालकांना प्रेरणा मिळाली आणि आयोजकांनी खूप सुंदर असा हा कार्यक्रम आयोजित केला आणि अशा कार्यक्रमांची नितांत आवश्यकता आहे आणि पालकांना विद्यार्थ्यांना प्रेरित करण्याची खूप खूप नितांत आवश्यकता आहे. आणि या सर्व घडामोडीसाठी आपल्या या शाळेचे दादा आणि ताईंनी खूप परिश्रम घेतलेले आहेत आणि शिक्षकांनी पण खूप परिश्रम घेतलेले आहे. या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सर, वाढती स्पर्धा परीक्षा यामध्ये विद्यार्थी आणि पालक याचं नातं कसं असणं आवश्यक आणि संस्था चालकांनी कशा प्रकारे काम केलं पाहिजे?
प्रथम तर विद्यार्थी आणि पालकांचं नातं असं असायला हवं की विद्यार्थ्यांनी एक विजन घेऊन अभ्यास करायला हवा, पालकांनी त्या विजनचा पाठलाग करायला हवा आणि एक नियोजन त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये मिळतं. तर संस्थाचालकांच्या माइंडमध्ये हीच गोष्ट असायला हवी की आपण ज्या काही संस्थेमध्ये विद्यार्थी आपल्याकडे पालक ज्या विश्वासानं पाठवतो तर तो विश्वासाला तडा न जाता त्यासाठी आपण एक योग्य नियोजन, एक ॲक्शन प्लॅन तयार करावा आणि त्या परीने विद्यार्थ्यांनी यश संपादन करावं आणि शिक्षकांनी त्या पद्धतीने शिकवावं.
सर, प्रत्येक पालक किंवा आलेला मान्यवर विद्यार्थ्याला मोबाईल देऊ नका असं वारंवार सांगतात, परंतु सध्या अलीकडच्या काळातलं शिक्षण सगळं ऑनलाईन झाल्यामुळं बहुतांशी विद्यार्थ्याच्या हातात आता मोबाईलच आलेला आहे. कोरोना काळापासून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मला असं वाटतं की मोबाईल हा वाईट नाही आहे, कारण की आज जर आपण मोबाईलने जरी शिक्षण घेतलं तरी विद्यार्थी आज मोबाईलवरसुद्धा PhD करू शकतात. पण मोबाईलचा एक वेळ असावा, पालकांनीसुद्धा आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा एक मोबाईल केव्हा वापरायचा, कधी वापरायचा आणि कशासाठी वापरायचा याचा जर एक टाईमटेबल बनवला तर मोबाईल हा वाईट नाही आहे, विद्यार्थ्यांसाठीसुद्धा आणि पालकांसाठीसुद्धा.
संतोष कुलकर्णी सर, आपण आंबेजोगाईच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य म्हणून आपल्या स्वामी विवेकानंदांचं नाव घेतलं जातं आणि आज आम्ही पाहिलं विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केला आणि सोहळासुद्धा खूप छान झाला. आणि आपले प्रत्येक जे उपक्रम असतात ते अंबाजोगाई शहराच्या दृष्टिकोनातून, पालकाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असतात आणि आजचा सोहळाही खूप छान झाला. काय वाटते आपणास?
स्वामी विवेकानंद शाळा मागील 19 वर्षांपासून आंबेजोगाईमध्ये प्राथमिक शिक्षणाचा दर्जा उंचवावा याच्यासाठी काम करते. बेसिकली ही शाळा सुरू करतानाच उद्देशच हा होता, दर्जेदार प्राथमिक शिक्षण देणारी शाळा असावी. पुढे पालकांच्या आग्रह पण कार्यक्रमांचा दर्जा हा सातत्याने उंचावत ठेवणं आणि पुढचं अजून जास्त, आणखी जास्त, आणखी जास्त वरची पायरी गाठणं असंच ध्येय कायम ठेवलेलं आहे. असे झाले आहेत आणि होतच राहतील. मुलांचा गौरव असाच होत राहणार आणि मुलं ज्या प्रमाणात बक्षिसं जिंकत आहेत, आज साधारण 190 विद्यार्थ्यांनी बक्षिसं जिंकली आहेत, त्यांची वेगवेगळ्या ठिकाणाहून बक्षिसं आलेली आहेत. उदाहरणार्थ CV रमनची एक्झाम असेल, MTS Olympiad असेल, MTS जळगावची परीक्षा असेल किंवा MTS Wadia कॉलेजची जी 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी असते, NTSच्या काही एक्झाम्स असतात, 10वीची माध्यमिक शालांत परीक्षा जी असते, अशा अनेक परीक्षांमध्ये ज्या ज्या मुलांनी बक्षिसं मिळवली त्या सर्वांचा गुणगौरव आज आम्ही केला. पुष्कळसा वेळ लागला या कार्यक्रमांना, तरीसुद्धा आम्ही प्रत्येक मुलाचा गुणगौरव केला. याही पुढे अपेक्षा अशी आहे की शाळेतले शिक्षक सगळेजण ही गुणवत्ता वाढविण्यासाठी काम सातत्याने करत राहतील आणि जास्तीत जास्त मुलांचा सत्कार आम्हाला करायला मिळेल.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत आणि प्रत्येक बदल आपण आव्हान म्हणून स्वीकारून आपली संस्था त्यामध्ये सहभाग घेते. हे नेमकं म्हणजे हे आयडिया तुम्हाला अगोदर कशी कळते किंवा त्याच्यामध्ये यश संपादन मिळतं?
शैक्षणिक क्षेत्रात बदल तर पण कालानुरूप आपल्याला शाळेमध्ये पण त्याच शिक्षण पद्धतीचा अवलंब करावा लागेल. जसं आता NEP येऊ घातलेला आहे आणि त्या NEPनुसार आपल्या शिक्षण पद्धतीत आपले शिक्षणातले विषय शिकवताना किंवा शाळेचं एकूण एकंदरीत सगळं स्ट्रक्चर सेट करताना हे बदल आपल्याला करावेच लागणार आहेत. कारण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा भारत 140 कोटी लोकसंख्या असलेला देश आज आपण पाहतोय की झालेला आहे आणि येणाऱ्या काळात सर्वात जास्त तरुण असणारा वर्ग आहे, तर या तरुण वर्गाला काम पण आवश्यक आहे आणि ते काम कुठल्या पद्धतीचं असणार आहे त्या पद्धतीचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. असे बदल शैक्षणिक संस्थांमध्ये झाले पाहिजेत, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, करत आहोत.
वाटतं मला जे सांगायचं आहे की तुमच्या मुलाला जे व्हायचं आहे ते होऊ द्या. तुमच्या इच्छा तुमच्या मुलांवर अजिबात थोपवू नका. त्यातला उपजत गुण शोधा आणि त्या दिशेनं करिअर करण्याची दिशा कोणती आहे ते तुम्ही शोधा, तर 100% तुमचं मूल यशस्वी होईल. सर्वांची परत एकदा अभिनंदन करतो. मला
मॅडम, अंबाजोगाई शहरात अनेक शैक्षणिक संस्था आहेत, परंतु सातत्यानं आपल्या शाळेचा उपक्रम किंवा विविध गुणदर्शन सातत्यानं आंबेजोगाईकरांना पाहायला मिळतं आहे आणि आज आपण विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण, विविध विद्यार्थ्याचं गुणगौरव या ठिकाणी सोहळा केला.
काय वाटते आपणास?
अंबेजोगाई, खरं तर अंबेजोगाई हे शिक्षणाचं दुसरं माहेरघर म्हणलं जातं आणि या अनुषंगाने ज्या विचारांनी ही शाळा सुरू झाली की आम्ही आधीच म्हणतो की ही शाळा नाही आहे, it's not just a school, it's a man making centre. आणि म्हणून माणूस घडवण्याचं केंद्र स्वामी विवेकानंद शाळा बनावं हाच एकमेव ध्येय ठेवून आम्ही सर्व अध्यापक वर्ग संतोषदादांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून कार्य करत आहोत. 20 वर्षापूर्वी शाळेचं रोप जेव्हा संतोषदादांनी अंबानगरीत लावलं, आज त्याच्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. 23 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेली ही शाळा 788 विद्यार्थ्यांपर्यंत येऊन पोहोचली आहे. ती निश्चितच उत्तरोत्तर प्रगती करणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व अध्यापक वर्ग त्यासाठी प्रतिबद्ध आहोत आणि कार्य करत राहणार आहोत. हे करत असताना विद्यार्थी कसे घडतील, विद्यार्थ्यांमध्ये चांगले संस्कार कसे निर्माण होतील आणि संस्कारांची ही शिदोरी त्यांच्याबरोबर देताना निश्चितच आम्हाला सार्थ अभिमान आहे तो आमच्या टीमचा. आमची टीम यासाठी दिवस रात्र कार्य करत आहे. आमच्यामध्ये दिवस रात्र हा विचार रुजवण्याचं काम आदरणीय आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा कुलकर्णी यांच्या माध्यमातून होत आहे आणि विविध उपक्रम, आमचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आत्ता नुकताच पार पडला. जवळपास आम्ही 190 विद्यार्थ्यांना बक्षीस स्पर्धा परीक्षांचं वाटप केलेलं आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षांची आपण 11, 21, 50 पर्यंत गणती करतो, पण इथे तब्बल 190 बक्षिसं आम्ही विविध स्पर्धा परीक्षांची दिलेली आहे. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती आम्हाला घडवायची आहे. आमचे विद्यार्थी शासकीय क्षेत्रात सुद्धा झळकावेत. माझे अनेक म्हणजे स्पर्धा परीक्षा दिली नाही तर ते विद्यार्थी हुशार होणार नाही असं नाही आहे. माझे अनेक विद्यार्थी विविध कलाक्षेत्रात काम करत आहेत. नुकताच माझा विद्यार्थी ऋषिकेश मुंडे हा आता झी मराठीच्या भूमिका घेतोय, भूमिका करतोय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. माझे विद्यार्थी IIT आहे, MBBS झालेले आहेत, बायोमेडिकल इंजिनिअरिंग करतायत. विविध क्षेत्रांमध्ये हे विद्यार्थी चमकत आहेत. हा आलेख उत्तरोत्तर चढताच राहावा यासाठी आम्ही सर्व शिक्षक, सर्व अध्यापक निश्चितच तन मन धन ओतून अहोरात्र मेहनत करून आम्ही हे कार्य पुढे नेण्याचा, हा जगन्नाथाचा रथ पुढे नेण्याचा पुरेपूर 100% प्रयत्न करणार आहोत अशी ग्वाही देते. आणि
सुरूपा मॅडम, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत आणि प्रत्येक बदल आपली संस्था स्वामी विवेकानंद संस्था ते आव्हान स्वीकारते आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवते आणि त्याच्यातमध्ये विशेष प्रावीण्य बक्षीससुद्धा मिळविते. काय वाटते आपणास?
स्पर्धेचं युग आहे तसं आपल्याला माहिती आहे आणि मागणी तशी पुरवठा आता आजकालचा ट्रेंड आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तसं न करता त्यामागे प्रत्येक गोष्ट करण्यामागे विवेकानंद शाळा नेहमी हेतू बघते, उद्देश बघते. म्हणजे एक छोटा उपक्रम घ्यायचा आहे तर त्याचा उद्देश असला पाहिजे आणि त्या हेतूशिवाय ते उद्देश साध्य होत नाही अशी आमची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही स्पर्धा असतील, नाट्य असेल, म्हणजे नाट्य अभिनय असेल, अभिवाचन असेल, अशा अनेक अभिनव उपक्रमांमध्ये म्हणजे अंबाजोगाईत होणारी बालझुंबड स्पर्धा असेल किंवा विविध स्पर्धा असतील किंवा भाषण स्पर्धा आहेत, हे तर आहेच, पण राज्यस्तरीय अभिवाचनासारख्या स्पर्धेमध्ये सुद्धा जिथे 116 शाळा स्पर्धा सहभागी होतात, तिथे विवेकानंद शाळा द्वितीय पारितोषिक पटकावते पुण्यासारख्या ठिकाणी, ही सुद्धा आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही याही स्पर्धांना अतिशय महत्त्व देतो आणि प्रत्येक मूल हे एक वेगळी आयडेंटिटी आहे, प्रत्येक मूल हे एक वेगळं युनिक आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक मुलावर काम करण्याचा प्रयत्न करतो, जो ज्यामध्ये निपुण आहे त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो.